नमस्कार, Maharashtra Civil Times मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बीजेपीचे धडाकेबाज आमदार गणेश नाईक यांनी विकास कामाचा धडाका सुरू केला असून कित्येक दिवस प्रलंबित असलेल्या ऐरोली शिळफाटा रस्त्यावरील पथदिव्यांचे काम रखडलेले होते, परंतु आमदार गणेश नाईक यांच्या आमदार निधीतून व त्यांनी केलेल्या अथक परिश्रमातून सदर रस्त्यावर दिवे लावण्यात आले. त्यामुळे स्थानिक रहिवाशाकडून समाधान व्यक्त होत आहे. तसेच स्थानिकांनी त्यांचा नागरी सत्कार ठेवला. सदर प्रसंगी श्री गणेश नाईक म्हणाले की गेल्या वीस वर्षात घरपट्टी व पाणीपट्टी आम्ही वाढवली नाही, तसेच येणाऱ्या वीस वर्षात ही घरपट्टी व पाणीपट्टी वाढवणार नाही, असे श्री गणेश नाईक म्हणाले.
यथोचित सन्मान करण्यात येईल. भरतजी भोईर साहेब आणि राहुलजी शिंदे साहेब या ठिकाणी या दोघांच्या वतीनं साहेबांचं या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी उभं राहून.
तर पाहूया याबाबतचा एक रिपोर्ट.
लोकनेते गणेशजी नाईक साहेबांचा, लोकनेते गणेशजी नाईक साहेबांचा.
वीस पर्यंत मी फक्त तीन वेळा महापालिकेत गेलो. किती वेळा? तीन वेळा. आणि जशी कोविड सुरू झाली, महापालिका अस्तित्वात नव्हती, तेव्हापासून साधारण मी शहात्तर वेळा गेलो. किती? पंचवीस वर्षात तीन वेळा आणि पाच वर्षामध्ये शहात्तर वेळा. म्हणजे एक प्रकारची महासभाच दर महिन्याला लागते. अकरा वाजता सुरू होते ते मागची महासभा साडेचार वाजले, म्हणजे साडेपाच तास महासभा चालली. म्हणजे महासभा असती. आयुक्त आणि सगळ्या डिपार्टमेंटचे हेड. मी पालकमंत्री असताना जनता दरबार आपल्या भावे थिएटरमध्ये भरवायचो, त्यावेळेला जागच्या जागी निर्णय लागायचा. ठाण्याला पण जनता दरबार व्हायला जागच्या जागी निर्णय लागायचा. शेवटी काम करण्याची मनात इच्छा असेल तर त्याला यश मिळतं. चंद्रकांतनी सांगितलं की पाचशे लोकांना नोकऱ्या डेफिनेट लागल्या असतील, आणि ते पण कोणाचा चाय पाणी न पिता, कारण गणेश नाईकच्या बरोबर असलेला कार्यकर्ता चिटर लुटर कार्यकर्ता गणेश नाईकच्या वर राहू शकत नाही. आणि खोट्या शब्दांची कसली आरास करून आम्ही लोकांना आकर्षित करत नाही. आता मला काय वाटलं, आता ह्या बत्त्या सील फाट्यापर्यंत आहेत, पण इथं आल्यानंतर मला सांगितलं तुम्ही काही नवी मुंबई महापालिकेचे, मला सांगितलं तर अभिजित बांगर साहेबांना सांगून आता हा चाळीस लाखाचा खर्च झालाय. किती? चाळीस लाखाचा. एक तुमच्या लोकांचं एक पत्र द्या, किंवा नाही दिलं तर चंद्रकांत तुझंच पत्र मला दे, किंवा तुमचं लोकांचं दिलं तर आणखी उपयुक्त ठरेल. मी अभिजित बांगरांच्याकडून खास वॉर फुटिंगवर त्या ठिकाणी फंड्स घेऊन तिथपर्यंत सील फाट्यापर्यंत ही लाईट लावण्याचं काम आपण करू. आणि ह्या खरं म्हणजे आताच जर का लाग म्हणजे फोन लागत प्रयत्न करा तर आताच लगेच ऑनलाईनच त्यांच्याशी बोलून घेतो मी.
वैशिष्ट्य म्हणजे नवी मुंबईमध्ये पंच्याण्णवला संजू नाईक महापौर झाला, त्याच्यानंतर दोन हजार ते दोन हजार पाच म्हणजे संजू नाईकाचा महापौराचा कालखंड टोटल सहा वर्षात झाला. त्यावेळेला मी शब्द दिला होता की नवी मुंबईच्या महापालिकेमध्ये रहिवाशांना घरपट्टी पाणीपट्टी वाढणार नाही. वीस वर्ष वीस वर्ष झाली, पाच पैसे वाढले का कोणाला? राहुल नाही. आणि आयुक्तांना सांगितलं ह्या कालखंडात प्रशासनाच्या वेळेला तुझं वाढवायचे नाहीत. या बजेटमध्ये सुद्धा कुठलाही कर टाकलेला नाही. आणि पुन्हा मी आज सांगतो की पुढची वीस वर्ष घरपट्टी पाणीपट्टी वाढणार नाही. पुढची
आपल्या हस्ते उद्घाटन झालं आहे, काय सांगा?
मापे शिलफाटा रस्ता जवळजवळ चाळीस वर्षापासून त्या ठिकाणी चालू आहे. इतक्या वर्ष या ठिकाणी खूप सुरुवातीला एम I D सीच्या ताब्यामध्ये हा रस्ता होता. आता नवी मुंबई महापालिकेच्याकडे तो रस्ता सगळ्याच गोष्टी करता आल्या कारणानं त्या रस्त्यावर महानगरपालिकेने पददिवे बसवलेले आहेत आणि आज त्याचं उद्घाटन केलं. नवी मुंबईच्या हद्दीपर्यंत ते रस्ते म्हणजे दिवे आले, परंतु पुन्हा तिथून शिलफाट्यापर्यंत ठाणे महापालिका आले. मी अभिजित बांगर साहेबांना आताच फोन केला, त्यांनी सांगितलं लवकरात लवकर तिथे पण पददिवे ठाणे महापालिकेत लावले जातील आणि हा सगळा रस्ता प्रकाशमान होईल. त्यामध्ये चंद्रकांत पाटील आमचे मापे आडोली कॉलेज माजी नगरसेवक, आताचे नगरसेवक रमेश डोळे या सतर्क कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी प्रभाव कामावर असतो. त्या ठिकाणी भरत भोईर हे कॉन्ट्रॅक्टर आहेत, राहुल शिंदे कॉन्ट्रॅक्टर, चांगलं काम केलं. लाईट तर आता तरी चांगली दिसते, पुढे शेवटपर्यंत चांगली राहील असा विश्वास वाटतो.
झालं आजच्या शुभ दिवशी आपण आपल्या नवी मुंबईतील
हे बघा, आज स्वातंत्र्यवीर सावरकरांची जयंती, ज्यांनी देशासाठी बलिदान करण्याची धारणा ठेवली, अशा थोर पुरुषाचा जन्मदिवस हा पददिवे लागण्याचा दिवस म्हणजे प्रकाशमान झाला आहे. तशाच प्रकारे त्यांच्या विचारांचा देश प्रकाशमान होईल.
हे होते ऐरोली विधानसभाचे दमदार आमदार गणेश नाईकजी. त्यांनी खरोखर इथं खूप छान कार्यक्रम कार्य केलेलं आहे. दिव्यांचे उद्घाटन करून तिथल्या वाहन चालकांनी खरोखर खूप काळोख होतं, खूप अंधार होता, इथे भरपूर अपघाती वगैरे व्हायच्या, पण ते आता इथं कमी होतील, कारण की त्या दिव्यांचे उद्घाटन गणेश नाईकजी यांच्या हस्ते झालेले आहे. त्यांनी खूप छान असा संदेश इथल्या रहिवाशांना दिलेला आहे. कॅमेरामॅन कुमार तडे सर, रवी नाडर, सवाल महाराष्ट्र, जय हिंद.